जय जाऊ जय शिवराज जय शंभराजे धमराज बिराजल या युट्यूब मध्ये स्वागत आहे आणि आता व्हिडिओ मुख्य उद्देश म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची संभाजी या कादंबरीतून केलेली बदनामी तात्काळ थांबवावी अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईल त्या विश्वास पाटील यांना उत्तर दिलं जाईल यासाठी संभाजी ब्रिगेडची पत्रकार परिषद सविस्तर आहे का विश्वास पाटलांना त्या जागेवर अध्यक्षपदी राहायचं असेल तर त्यांनी तात्काळ संभाजी नावाच्या कादंबरीमध्ये जे काही लिखाण केलेलं आहे ते लिखाण त्यांनी काढलं पाहिजे आणि छत्रपती संभाजी राजांच्या जाऊन ना घासून त्यांनी या सर्व शिवप्रेमीची माफी मागितली पाहिजे अन्यथा संभाजी ब्रिगेड या साहित्य संमेलन हो देणार नाही जे संभाजी महाराजांनी कधी आयुष्यामध्ये मद्याला हात लावला नव्हता त्यांनी त्याच्यामध्ये मद्यपिक दाखवण्यात साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्यानंतर ते लाखो प्रती छापून लोकांच्या घरामध्ये चुकीचा इतिहास पसरत होईल त्यामुळं आता आम्हाला थांबता येणार नाही त्यामुळे आम्ही त्यांना वेळोवेळी सूचना करूनही त्यांनी ते ऐकलेलं नाही साहित्य संमेलन जर ते अध्यक्षपदी राहतील त्यांनी जर दुरुस्त केल्या नाही आणि माफी मागितली नाही तर आम्ही ते साहित्य कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदना आम्ही केलेली आहे ती कादंबरी घराघरात पोहोचली पोहोचावी आणि ती बदना कायम राहावी असा जो काही मानस विश्वास पाटील यांनी त्यांच्या चंबूचा आहे तो आम्ही हाणून पाडू ज्या संभोज संभाजीराजे अख्ख्या बत्तीस वर्षामध्ये त्यांनी एकशे साठ लढा लढल्या आणि त्या जिंकल्या त्याच्यामध्ये अपराजित राहिले त्यांना कुठं कुसंत होती हे सगळं विनंती करायला अशा पद्धतीनं त्यांनी वेगळ्या ना, पद्धतीनं त्यांना नाच गाणं आवडत होतं अशा पद्धतीने हे आवडत होतं ते आवडतं अशा पद्धतीचं विकृत विधान या त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी ती मांडणी एकदम अशा दैवीस शैलीमध्ये मांडणी केलेली आहे ऐतिहासिक महापुरुष प्रेरणास्थान आहे त्यांचा इतिहास तुम्ही कलंकित करून जर लोकांच्या घरात पोहोच तर उद्या प्रेरणा स्तोत्र आपले संपले जातील जे प्रेरणा स्तोत्र आहेत ते जीवन ठेवण्याचं काम संभाजी ब्रिगेड इतिहास आहे ते विकृत इतिहास सत्य इतिहास सत्य इतिहास समाजासमोर आणण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे आणि संभाजी ब्रिगेड ही संभाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन स्थापन झालेली संघटना आहे आणि त्यांचा चुकीचा जर इतिहास कोणी मांडत असेल तर ते संभाजी ब्रिगेड सहन करणार साहित्य संमेलनामध्ये तुम्ही लाखो प्रति तुमचा धंदा आहे समोर येऊन त्या प्रत्येक पुस्तक छापून लोकांकडे देणं परंतु चुकीचा इतिहास लोकांच्या घरात चाललाय याचं काही भान ठेवणार आहे की नाही तुम्ही वारंवास सूचना देऊन त्यांनी जर ऐकलं नाही तर त्यांना त्या पद्धतीनं आम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे सर्व पत्रकार स्वागत आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश म्हणजे सातारा इथे होणारा जे नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे त्या संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांना नियुक्त करण्यात आले ज्या विश्वास लेखक म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख त्या विश्वास पाटलांनी कुठल्या पटलांचं लिखाण केले याची कृतीशी तमानं बाजूला अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाने त्यांची अध्यक्ष म्हणून निवड केली आहे के ते कपोल कल्पित काल्पनिक कादंबरी घेणारा माणूस अशा माणसाची निवड व्हावी ही खरं म्हणजे महाराष्ट्रासाठी आक्षेची बाब आहे असो संभाजी ब्रिगेडचा मूळ आक्षेप त्यांनी संभाजी नावाची जी कादंबरी लिहिली त्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात त्यांनी ज्या अत्यंत विकृत पद्धतीने लिखाण केले त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी त्या संदर्भातल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आमच्या सर्वांचे नेते संभाजी ब्रिगेड चे महाराष्ट्राच्या अध्यक्ष मान्य आहे दादा आखरे या ठिकाणी उपस्थित आहे मी दादांना विनंती करतो तसेच या जिल्ह्याचे अध्यक्ष चंद्रशेखर घाडगे संभाजी ब्रिगेडचे संघटक प्रवक्ते संतोष शिंदे शहराचे अध्यक्ष अरुणाजी मोहिते राज्याचे संघटक योगेश पाटील तसेच सर्व आमचे संभाजीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत मी अध्यक्ष म्हणून दाखवे यांना विनंती करतो की आपण पत्रकारांना संबोधित करावे पत्रकार बांधवांचे मी अध्यक्ष स्वागत करतो तसेच सर्व सातारा इथे होणाऱ्या नव्यानव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद विश्वास पाटील यांना देणे हा छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान आहे आणि त्या विश्वास पाटीलांना जर साहित्य मंडळ मंडळ या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष करत असेल तर संभाजी ब्रिगेड ते साहित्य संमेलन बोलणार नाही कारण विश्वास म्हटलाने संभाजी, संभाजी, संभाजी का ले ले या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अनेक मजकूर त्यामध्ये टाकलेले आहे एकीकडे संभाजी महाराजांचं उदातीकरण करायचं आणि मनात हळूच त्याच्या बदनाम्यांचा मजकूर टाकून द्यायचा ही जे काही ब्राह्मणी शैली त्यांनी वापरलेली आहे ब्राह्मणी गावा जे वापरलेला आहे ते अत्यंत घातक या लोकांसाठी शिव शुण। शंभू देण्यासाठी दोन हजार पाच साली त्यांची कादंबरी प्रकाशित झाली त्यावेळेस संभाजी ब्रिगेडने आक्षेप घेतला त्यांना सूचना केल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ही कादंबरीमध्ये जानेवारी दोन हजार पाच पंचवीस वेळे ही एकविसावी आवृत्ती त्यांनी काढली परंतु तसुभरित फरक त्या बदल त्यांनी केलेला नाही आणि त्यांची निवड अखिल भारतीय साहित्य अध्यक्ष आदेशामध्ये आणि म्हणून ज्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदना आम्ही केलेली आहे ती कादंबरी घराघरात पोहोचली पोहोचावी आणि ती बदनामी कायम राहावी असा जो काही मानस विश्वास पाटील आणि त्यांच्या चंबूचा आहे तो आम्ही हाणून पाडू संभाजी ब्रिजेशन सहन करणार नाही कारण छत्रपती संभाजी महाराज हे एक शूर योद्धे होते संस्कृत पंडित होते अनेक पैलू छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मध्ये होते आणि ते सर्व अखंड भारताचे युवकांचे प्रेरणास्थांब आणि मग अशा संभाजी महाराजांचं जर लिखाण करता आणि जे कॅरेक्टर त्यांच्या जीवनामध्ये कधी आलेच नाही ते कॅरेक्टर चुकीच्या पद्धतीने तुमच्या कादंबरीमध्ये अपोकल्पित पद्धतीने दे मांडसाल तुमच्या डोक्यामध्ये जे चालते त्या पद्धतीने तुम्ही जर मांडणी करसाल तर ते अत्यंत चुकीचं आहे ऐतिहासिक पुरुष की इतिहास पुरुष हे संभाजीराजे हे अतिशय दैनिक विमानाचा महापुरुष आणि त्याची बदनामी संभाजीराजे कधी सहन करणार नाही जर विश्वास पाटलांना त्या जागेवर अध्यक्षपदी असेल तर त्यांनी तात्काळ संभाजी नावाच्या कादंबरीमध्ये जे काही लिखाण आहे ते लिखाण त्यांनी काढलं पाहिजे आणि छत्रपती संभाजी राजांच्या कुटल्या जाऊन ना घासून त्यांनी या सर्व श्रव प्रेमींची माफी मागितली पाहिजे अन्यथा संभाजी ब्रिगेड या साहित्य समेलन हो देणार नाही हे या प्रसंगी आपल्या सर्वच सांगू इच्छितो आणि या पद्धतीनं संभाजी ब्रिगेडची भूमिका पुढील काळामध्ये शिक्षित राहणार धन्यवाद काय प्रश्न असतील तर तुम्ही विचार आक्षेप काय आहे त्याच त्या संभाजी कादंबरीमध्ये अनेक आक्षेप आहेत आणि ते मी वाचणं म्हणजे ती परत मी बदनामीकारक वा भूमिका मांडणं अशा मदतीचं आहे मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विश्वास पाटील आणि अखिल भारतीय साहित्य परिषदेला नोटीस पाठवलेली आहे की त्यांनी त्यांच्या ज्या लिखाणातून जे काम केलेलं आहे त्यामध्ये कलम तीनशे छप्पन एक तीनशे छप्पन दोन दोनशे नव्याण्णव आणि दोनशे एकशे शहाण्णव तीनशे त्रेपन्न या कलमानुसार त्यांचे गुन्हा दाखल करू शकतो हो की अशी नोटीस त्यांना आपण आमची संभाजी ब्रिगेडचे सल्लागार आहेत नोटीस त्यांना पाठवलेली आहे आणि संभाजी ब्रिगेड हे कायद्याचं कायदा मानणार संघटन आहे मुद्द्याला मुद्दा आणि कायद्याला कायद्याला भूमिका आम्ही घेतो त्यामुळे आमची पहिली भूमिका ही कायद्याच्या दृष्टिकोनातून आहे का आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईल काम करते हे तुम्हाला सर्वांना काही नवीन नाही आणि तुम्हाला डिटेल पाठवला जाईल कारण प्रकरण सांगणं त्याच्यामध्ये एक प्रकारची बदनामी कारण अशा पद्धतीचे लिखाण यामध्ये पाक क्रमांक एक पासूनच सुरुवात आहे जे पात्रच नाही भौतिक नावाचं पात्र त्याच्यामध्ये दाखवलं आणि ते पात्रच त्याच्यामध्ये नाही त्या पात्रापासून त्यांनी सुरुवात केलेली कारण संभाजी नावांची कादंबरी लिहित असताना संभाजी महाराजांचा कुठलाही उल्लेख न करता डायरेक्ट गोदूपासून सुरुवात त्यांनी केलेली आहे रौदावरीचं हे पात्र हो तिच्यामध्ये जीवनामध्ये कधी नव्हतं अशा पात्र त्यांनी आणलेलं आहे हंसा नावाचं पात्र आणलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना दाखवलेलं आहे असे वेगवेगळे पात्र जे संभाजी महाराजांनी कधी आयुष्यामध्ये मद्याला हात लावला नव्हता त्यांनी त्याच्यामध्ये मद्यपिक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्या संभाजी राजा अख्ख्या बत्तीस वर्षामध्ये त्यांनी एकशे साठ लढाया लढल्या आहेत आणि त्या शिंकल्या त्याच्यामध्ये अपराजित राहिले त्यांना कुठं कुसंत होती हे सगळं विनंती करायला अशा पद्धतीनं त्यांनी वेगळ्या पद्धतीनं त्यांना नाच गाणं आवडत होतं अशा पद्धतीने हे आवडत होतं ते आवडतं अशा पद्धतीचे विकृत या त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी ती मांडणी एकदम अशा द्यावी शैलीमध्ये मांडणी केलेली आहे कल्पना विस्तार कल्पना विलास म्हणतो आपण त्यांच्या डोक्यात जे चालते ते असंच असल असत बसले असतील हे असं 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 म्हणजे हे बघायला गेले होते का यांनी त्यावेळेस असे चर्चा झाली मग जंगेल महावी त्यांना मध्य ऑफर केला मग ते म्हणले आम्ही आमच्या तारुण्यामध्ये खूप मध्य घेत होतो अरे अवघ्या बत्तीस वर्ष वय होत मग तारुण्य कोणत्या लहानपणी घेत होते की काय तुम्ही कशासाठी बदनामी करता अशा पद्धतीने तुम्हाला काहीच माहीत नाही याच्यामधलं त्यांचा इतिहास तुम्ही वाचा अतिशय दैनिप्यमान असा इतिहास त्यांचा आहे तीनशे सत्तर पेज वर एक उदाहरण त्यांना जसं त्यांनी कारण हे आम्ही सगळं काही इतिहास हे वाचल्यानंतर अतिशय तळपायश या मस्तकाला गेलेले आहे आम्ही सर्वांना कारण आज इतिहास ऐतिहासिक महा प्रेरणास्थान आहेत त्यांचा इतिहास तुम्ही कलंकित करून जर लोकांच्या घरात पोहोच तर उद्या स्त्रोत्र आपले संपले जातील जे प्रेरणा स्त्रोत आहे ते जीवन ठेवण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे जे विकृत इतिहास आहे ते विकृत इतिहास सत्य इतिहास समोर सोडून समोर सत्य इतिहास समाजासमोर आणण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे आणि संभाजी ब्रिगेड ही संभाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन स्थापन झालेली संघटना आहे आणि त्यांचा चुकीचा जर इतिहास कोणी मांडत असेल तर ते संभाजी ब्रिगेड सहन करणार नाही आम्ही वारंवार सूचना देऊन त्यांनी जर ऐकलं नाही तर त्यांना त्या पद्धतीनं आम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे हे साहित्य संमेलन जर ते अध्यक्षपदी राहतील त्यांनी जर दुरुस्त केल्या नाही आणि माफी मागितली नाही तर आम्ही ते साहित्य कधी दिल्या आणि त्यांनी उत्तर दिलं नाही आज त्यांना पंचवीस तारखे नोटीस बजावली विश्वास पाटील आणि अखी भारतीय साहित्य परिषद गुन्हे नोटीस शिकवते ते पाठवत तुम्हाला व्हॉट्सअप पंचवीस नऊ काल पाठवून दिली काल मी पुण्यात आलो पहिल्यांदा नोटीस त्यांना पाठवली त्यांना माहिती पण दिली की हे चुकीचं आहे तुम्ही या पद्धतीनं त्यांनी व्हिडिओ पाठवला असं तर तुम्ही व्हिडिओ कॉल पाठवून चलत नाही कारण तुम्ही जे लिखाण केले ते फोडावं लागणार आहे तुम्हाला त्याच्यातले काढून घ्यावं लागणार आहे ते माघारी घ्यावं लागणार आहे आणि नंतर तुम्हाला प्रती काढावं लागणार आहे आज साहित्य संमेलनामध्ये तुम्ही लाखो प्रति छापसाल तुमचा धंदा आहे समोर येऊन त्या प्रत्येक पुस्तकं छापण लोकांकडे देणं परंतु चुकीचा इतिहास लोकांच्या घरात चाललाय याचं काही भान ठेवणार आहे की नाही तुम्ही त्यांना आपण पंधरा दिवसात उत्तर द्यायला सांगितलेल नाहीतर आम्ही आमच्या कारवाईला सांगितलेलं सांगितलेल आम्ही कारण कलम तीनशे छप्पन एक नुसार बदनामी अभनुकसानी व मानहानी तीनशे छप्पन दोन नुसार, नुसार बदनामी अभिनुकसानी व मानहानी बाबतची शिक्षा दोनशे नव्याण्णवपणे धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू केलेले कृत्य एकशे शहाण्णव मध्ये गट वर्ग व समाजामध्ये वैमान्य निर्माण करणे आणि तीनशे त्रेपन्न अफवा खोटा मजकूर प्रकाशित करून सार्वजनिक शांतता भंग करणे या कलमाखाली त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करू की आम्ही त्यांना भूमिका घेतली त्यांना या नोटिसा पाठवलेल्या गुन्हे आम्ही दाखल करू आणि त्यांनी त्याच्यावर आहे ऐकलंच नाही तर आम्ही आमच्या स्टाईल मध्ये बोलतो आमची बघू पंचवीस आहे दोन हजार पंचवीस आहे आता वारंवार सूचना दिल्या त्यांना कायदेशी मला एक सांगा आता तुम्हाला तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये दुरुस्त करा तुम्ही म्हणले मी मे दुरुस्त करून घेतो काय हौ नाही तर मी आता सारखा एका महिन्यामध्ये दुरुस्त करतो दोन महिन्यात दुरुस्त करतो चार महिन्यात दुरुस्त करतो जे जे त्या त्या वेळेस होती ती त्यांच्या मागे कायम राहत होती परंतु आज साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्यानंतर ते लाखो प्रती छाबवल लोकांच्या घरामध्ये चुकीचा इतिहास होईल त्यामुळे आता आम्हाला थांबता येणार नाही त्यामुळे आम्ही त्यांना वेळोवेळी सूचना करूनही त्यांनी ते ऐकलेलं नाही आज ही आवृत्ती माझ्याकडची आहे ही जानेवारी दोन हजार पंचवीस ची आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही त्याच्यात बदल केलेले आहेत बदल दाखवतोय आम्ही तुम्हाला येथे बदल नाही पूर्ण वाचली आम्ही ती कादंबरी त्याच्यामध्ये कुठला बदल त्यांनी केलेला नाही पहिली कादंबरी पहिली आवृत्ती दोन हजार पाच ची आणि दोन हजार पंचवीस ची सारखीच आहे त्यामुळे त्यांना आता आम्ही आमच्या पद्धतीला सूचना दिलेली त्यांनी त्यांनी कशामुळे बदल केला नाही काय केला नाही तो त्यांचा प्रश्न परंतु त्यांना बदल करणं आता कटीबद्ध बाध्य झालेला आहे

त्याच्यामध्ये कुठलेच संदर्भ दिलेले नाहीत कुठून काढला तुम्ही इतिहास तुम्ही कादंबरी लिहिलाय ते इतिहास ऐतिहासिक पुस्तक नाही आणि कादंबरी महापुरुषांची लिहिलं आहे तर महापुरुषांची कादंबरी लिहिताना त्यावर भान असलं पाहिजे आपण महापुरुषांचं काय चर्चा झाल्यात त्यावेळेस एका बघायला घेतले का इतिहास आणि महाकादंबरी याच्यामध्ये प्रश्न फरक आहे आणि कादंबरीच्या माध्यमातून महापुरुषांची बदन आम्ही करत असाल आणि लिहिलेलं हे जे साहित्य आहे ते उद्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाल्यानंतर ते ऑथेंटिक रिकॉर्ड मध्ये जाणार सौ बघा एक लिखा असं आपण म्हणतो ते असे मीडियावर मी किती बोलतील पण लिहून ठेवलेले हे काय करणार आहे येणारी पिढी जे लिखा रेफरन्स बुक म्हणून जर घेतली आणि त्यामधून जर संभाजी राजांची बदनामी केली तर काय करणार यावर संशोधन झालेलं आहे अनेक साहित्यिक त्यामध्ये बसलेले होते अनेक इतिहास अभ्यासकांनी संशोधन केलेले आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं खरं चरित्र श्लोकांसमोर आणलेलं आहे ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी राजधर्म कसा असावा म्हणून बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला नकशिका नायिका भेद चंद्रक हे सगळे ग्रंथ त्यांनी वर्षी लिहिले ते संस्कृत पंडित होते ज्यांना अठरा भाषा त्यांना येत होत्या असं एक दैतिक हो दैतिकी महापुरुष जे संपूर्ण भारताच्या युवकांना प्रेरणास्थान असलेले महापुरुष होते ती प्रेरणास्तोत्र संपून टाकण्याचं षडयंत्र हे विश्वास पाठल्याच्या डोक्यात कुठल्या मानसिकतेतून आलं हे मला समजत नाही त्यांनी त्यांनी जे काही लिखाण केलेलं आहे आमचं एवढंच म्हणणं आहे त्यांनी लिखाण केलेलं चुकीचं जे आहे ते त्यांनी खोडून टाकावं सत्य इतिहासाच्या आधारावर त्यांना कायद्याचं त्यांनी द्यावं आणि ते खोडून टाकावं आणि फोडत असताना सर्व जनतेची नाक घासून त्यांनी माफी मागावी की मी जे केले ते अत्यंत चुकीचं केलेलं आहे माझ्या माझ्या मनानं मोबाईल पे मी लिहिलेलं आहे ते तरी एसी मध्ये बसून लिखाण करणं अत्यंत चुकीचा दृष्टिकोन त्यांचा आहे आणि आज साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं म्हणजे या कादंबरीला त्यांना नैतिक अधिष्ठान प्राप्त झालं म्हणजे एक कादंबरीचा रेफरन्स बुक म्हणून भविष्यामध्ये वेगळ्या ठिकाणी संबंध वापरला वा जाईल वा आणि वा हेच या लोकांना पाहिजे आणि मग चुकीचा इतिहास महाराजांचा कसा काय म्हणू शकणार त्यामुळे माणूस कोणी असो त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती केली पाहिजे आणि सर्व समाजाची माफी मागितली पाहिजे आणि आवृत्ती दुरुस्त केली पाहिजे दुरुस्त झालेल्या आवृत्ती आमच्या सोबत चर्चा केली पाहिजे आम्हाला दाखवली पाहिजे काय असेल प्रश्न तुम्हाला पान क्रमांक काय सगळे पाहिजेत तर ते आमचे संतोष शिंदे तुम्हाला सगळे पान क्रमांक सगळे डोसू टाकतील पाजून टाकतील त्याचे स्नॅपशॉट पाठवेल स्नॅपशॉट पाठवून दिले ते काही लिहिले ते माझ्या तोंडून बोलणं म्हणजे हे परत अपमान करणं अशा पद्धतीने या लेखनाकडे ऐतिहासिक लेखन पाहता की कादंबरी काय महापुरुषांची ही पुस्तक महापुर एक लक्षात घ्या महापुरुषांची कादंबरी कधी नसते असे विचारण्याचं कारण काय कादंबरी लिहिताना लिहिणार स्वातंत्र्य असतात बरोबर आहे परंतु तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जर महापुरुषांचे वदन आम्ही करत असाल तर ते कसं सहन करणार आहे मग आपण म्हणणार आहे का अरे ती एखाद्या माझ्या मुलांना ती कादंबरी वाचली आणि त्यांनी म्हटली अरे तुम्ही संभाजीराजांचं काम करता ते संभाजीराजे अशी होती नाही म्हणलं ती कादंबरी होती इतिहास वेगळा आहे असे सांगणार आहे का आपण महापुरुष होते त्यांच्या नावावर तुम्ही जे चिफवलात ते इतिहास होऊन झाला आहे म्हणजे हे षड्यंत्र आहे प्रचंड मोठं महापुरुषांच्या नावावर कादंबरी काढायची त्यामधून चुकीचा इतिहास लोकांसमोर दाखवायचा आणि मग सांगायचं की कादंबरी हे आम्हाला अभिव्यक्ति स्वातंत्र्य आहे परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोकांची बदनामी करण्यासाठी नाहीये एवढं महापुरुषांनी जे काम केलेले आहे एवढ्या वर्षांमध्ये ते बदनाम करण्यासाठी तुम्हाला अभियुक्त स्वातंत्र्य दिलेलं नाही त्याची काही मर्यादा असती या मर्यादेमध्ये राहून तुम्हाला काम करावं लागतं सैर वेळ सुद्धा येत नाही कशामध्ये काळात जर काही ते सॅम्पल म्हणून तुम्हाला तीनशे सत्तर याच्यातलं मान दाखवतो तुम्हाला अरबांच्या जहाजावर रुचकर मास मटणाची लेलूट होती उंची मध्याच्या बाटल्याही बकळ होत्या जंगे खानच्या आग्रहा राजांनी आणि कवी राजांनी थोडेसे मद्य घेतले मद्या चषक ओठी लावत शंभू राजे बोलले आम्ही तारुण्यात मद्याचे हाश म्हणजे ते अशी कळू नृत्य संगीताचा हे आम्हाला वावड वा। नव्हतं म्हणजे हे अशा पद्धतीनं अगोदर त्यांचं उदाधिकरण करायचं आणि मधामध्ये भूषण टाकायचं शंभूराजे चोर होते हे लिहिलं ते लिहिलं असं सांगायचं आणि मधामध्ये मग अशा पद्धतीने टाकून द्यायचं म्हणजे लोकांच्या वाचत वाचत फटकन हे सबकॉन्शियस माइंडला बिग शंभूराजे असे होते ते दाखवण्याचे काय कट आहे विश्वास पाठलांच अरे हे सगळे आम्ही संभाजी महाराज महाराजांना मानणारे शिव महाराज शिव शिव आले बोले शाहू आंबेडकर या चळवळीचे लोक आहोत आणि हा ते इतिहास बाहेर आला पाहिजे त्याच्यामध्ये जे व्यक्तीकरण आहे ते इतिहास सोडला पाहिजे त्यामुळे आमची भूमिका आहे आम्ही त्यामुळे कायदेशीर पण आम्ही चाललो आणि आमच्या पद्धतीने बघा सर निधन लिखाण मागे आहे किंवा कालावधी कमी कालावधी कमी दिवस रात्र एक करा आहे का त्याच्यामध्ये जिच्यात त्यांना पुरावे दिलेले म्हणताय कालावधी कमी आणि लिखाण मागे नाही तुम्ही म्हणता संमेलन उठले नाही ते नेमके काय काय तुमची भूमिका किंवा त्यांना अध्यक्ष पदावर राहू देणार नाही आम्ही कारण ते नैतिक अधिष्ठान प्राप्त होईल त्यांना अध्यक्ष पदावर राहिल्यानंतर आणि या कादंबरीला ते पुरस्कृत करतील चुकीचा इतिहास पुरस्कृत होईल हे आम्हाला मान्य नाही आणि ही कादंबरी तर त्यांना माग घ्यावंच लागणार ते अध्यक्षपदी राहो अथवा न राहो त्यांच्या वाघात आम्ही राहणारच परंतु ते अध्यक्षपदी राहून तर कादंबरी त्यांनी मार्ग नाही घेतली त्यांना नैतिक अधिष्ठाला त्यामुळे जर ते अध्यक्षपदी असतील त्यांनी कादंबरीमध्ये आडेवेळे जर घेतले की कादंबरी तर आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू खटले दाखल करू कादंबरी त्यांना मागे घ्यावा लागणार आहे नाही आम्ही आमच्या स्टाईलने आंदोलन करू त्यांना काय करायचं करू पण ती मधले जे काय चुकीच्या आहे ते मागं घ्यावाच लागणार आहे त्यांना पण अध्यक्षपदाच्या अगोदर जर घेतला तर ते अध्यक्षपदी राहू शकतात पण जर त्यांनी नाही घेतला तर मग ते आमच्या स्टाईलला आम्ही आंदोलन करू आणि ते अध्यक्षपदी असताना जर त्यांनी घेतला तर ते आम्ही साहित्य सभेला सुद्धा होतो आणि आम्ही सातारचे राजे उदयनराजे भोसले शिवेंद्रराजे भोसले छत्रपती शिवेंद्र राजे भोसले छत्रपती उदयनराजे भोसले त्याच्यात कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शहूराजे त्यांची सुद्धा आम्ही वेळ घेतलेली आणि त्यांना सुद्धा भेटणार आहे त्यांना सुद्धा या सगळ्या भूमिका आमचे सभेवून सांगणार आहेत कारण इतिहास ऐतिहासिक महापुरुषांची बदनामी त्यांच्याच वंशजांची बदनामी कशा पद्धतीने करतो आम्ही विचारायचे आहे परंतु ते स्वतः त्यांचे वंशज आहेत त्यामुळे त्यांच्या सपोर्ट सुद्धा या गोष्टी गेल्या पाहिजे भूमिका आम्ही त्यांना सांगणार आम्ही घेतली नाही भेट आता आता आम्ही त्यांचा आम्ही अगोदर आमची नोटीस दिली आहे तर आमची टीम त्यांची भेट घेईल जे आमचे विचारवंत आहेत टीम आहे जेंटी आहे यांची भेट घेईल त्यांना या सगळ्या गोष्टी दाखवून देईल आणि ते काय वेळ कालावधी म्हणतात कालावधी काय जानेवारी मध्ये सगळं दिलेलं आहे ना त्यामुळे आता चर्चा करतील बदल बदल करू त्यांनी सहज घेत असतील मग त्यांना त्यांचं हे असतो कॉन्सिक्वेस धन्यवाद धन्यवाद सर सर्व पत्रकारां धन्यवाद आमची भूमिका ही आपण समाजासमोर लोकांसमोर मागावी यांची प्रामाणिक विनंती तुम्हाला देश जाऊन आहे हो